गावामध्ये त्याच्यानंतर पत्रकं पोचले, प्रत्येक घरापर्यंत पोहोचलात, त्याबद्दल तुम्ही असे कोणतं ठाम विश्वासाने सांगता तुम्ही विजय होऊ शकता?
आता निवडणूक लढवण्याच्या दोन पद्धती असतात. एक, आपण पारंपरिक पद्धतीने प्रचार करतो, आपले बॅनर होर्डिंग्स लागल्या पाहिजेत, कारण अजूनही आपला मतदार जो आहे तो आपण प्रगत देशासारखा सुशिक्षित किंवा विचार करणार नाही. तर मला गांधी मार्ग गिरी मार्गाने जायचं होतं, प्रचार बॅनर पोस्टर या मार्गाने जायचं नव्हतं, सोशल मीडियातून प्रचार करायचा होता, परंतु ते साधन इतकं पुरेसं नाही असं माझ्या मित्रांनी मला सांगितलं. आणि त्यानंतर मी दोन गाड्या प्रचाराच्या लावल्या भोंग्याच्या आणि दोन साध्या गाड्या, ज्याच्यातून माझी माणसं पत्रकं जाऊन घरोघरी वाटतात. आणि त्यानंतर माझ्या मी स्वतःच्या गाडीतून प्रत्येक उमेदवाराच्या दारात जाऊन पाया पडतो आणि माझ्याकडं फक्त एकच विजयाचं गणित आहे, ते म्हणजे माझे दोन हात आणि माझं मस्तक, हे दोन्ही मी उमेदवाराच्या पायावर ठेवतो आणि त्यांना आव्हान करतो की मला तुम्ही यावेळेस मत द्या, परिवर्तन नक्की घडेल असा माझा त्यांना म्हणजे मला असा विश्वास वाटतो की अजूनही मतदार खूप सुज्ञ आहे, काय वाईट काय चांगलं त्यांना कळतं आणि त्यामुळे माझा विजय होईल अशी मला खात्री आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे की आपण ह्या पारंपरिक प्रचारापर्यंत झालो, परंतु निवडणुकीच्या एक दिवस आधी 5 वाजता प्रचार संपणार आहे, तर त्या 5 वाजता प्रचार संपल्यानंतर माझा स्वतःचाही प्रचार संपणार आहे. कायद्याने जसा प्रचार संपतो तसाच कायद्याने माझा प्रचार संपणार आहे, परंतु बाकी उमेदवारांचा प्रचार बेकायदेशीरपणे 5 वाजेनंतर सुरू होणार आहे. माझे संपूर्ण मतदारांना असे आव्हान आहे की आपण कोणत्याही आमिषाला बळी पडू नये. कोणी किती आमिष दाखवली, कोणी किती विकत घेण्याचा प्रयत्न केला तरी आपलं मतदान हे विकू नये. चांगल्या ठिकाणी आपलं मतदान जाईल. मतदान हे अतिशय पवित्र कर्म आहे आणि कार्य आहे, त्याबद्दल आपल्या सर्वांना माहीतच आहे, त्याबद्दल विशेष जागृती करण्याची गरज नाही. तरी पण मी सांगू शकतो मित्रांनो की तुम्ही सुज्ञ मतदारांनी एका चांगल्या आणि प्रामाणिक निष्ठावंत माणसाला निवडून द्या, मी आपल्याला आवाहन करतो. त्यानंतर मला कळकळीची आणि नम्र विनंती अशी आहे की ज्या पद्धतीने माझा 5 वाजेनंतर प्रचार संपणार आहे, तर मी बूथ यंत्रणा सुद्धा उभी करू शकणार नाहीये, कारण बूथ यंत्रणा उभी करण्यासाठी खर्च खूप लागतो. 300च्या वरती बूथ आहेत, प्रत्येक बूथला 10,000 रुपये जरी खर्च धरला तरी 30 लाख रुपये बूथला खर्च होतात. तो खर्च करण्याची क्षमता आणि दानत माझ्याकडे नाहीये. याचा अर्थ माझ्याकडे पैसे नाहीत असं नाही, परंतु जर आपण इतके चांगले मुद्दे निवडणुकीच्या प्रचारामध्ये मांडले असतील तर मग हे बूथ यंत्रणा लावून किंवा पोलिंग एजंट देऊन आणि त्यांच्या मानधनावर खर्च करून आपण काय मिळवणार आहोत? हा पैशाचा अपव्यय तर आहेच, परंतु हे करत असताना आपण चुकीच्या ठिकाणी आपले पैसे किंवा चांगल्या मार्गाने कमवलेली संपत्ती वाया तर घालवत नाही ना, याचा विचार प्रत्येक मतदारांनी पण केला पाहिजे, तसेच उमेदवारांनी पण केला पाहिजे. तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक गावागावात जे माझे मित्र असतील, कार्यकर्ते असतील, नातेवाईक असतील, मीच त्यांना सांगतो की तुम्हीच आजपासून माझे बूथ प्रमुख. प्रत्येक मतदाराला सांगतो की तुम्हीच माझे बूथ प्रमुख, तुम्हीच माझे प्रचार प्रमुख, तुम्हीच माझे पोलिंग एजंट. तुम्ही गावागावात जागृती करा आणि सांगा की आपल्यातला कोणीतरी एक सर्वसामान्य माणूस उभा आहे आणि त्याचं काहीतरी व्हिजन आहे, तो या मतदारसंघासाठी काहीतरी करू शकतो, बदल घडू शकतो, क्रांती करू शकतो, जे प्रस्थापित पुढारी आणि प्रस्थापित राजकीय पक्षाचे उमेदवार करू शकत नाही, असा कोणीतरी सामान्य युवक करू शकतो, हे आपण पटवून सांगा. एवढे मी नम्र आव्हान आपल्या माध्यमातून सर्वांना करतो.